केंद्रामध्ये modi 3.0 सरकार येतंय.
Modi Modi Modi.
India आघाडीसारखा एक सक्षम विरोधी पक्ष संसदेत बसणार आहे आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम देशावर काय होऊ शकतो, हे सरकार किती काळ स्थिर राहू शकतं, या सगळ्या घटना घडामोडींचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
प्रधानमंत्री पद के लिए तीसरी बार चुने गए हमारे आदरणीय नेता माननीय प्रधानमंत्री modi जी का जोरदार स्वागत.
ती सत्ता स्थापन करताना ज्या दोन महत्त्वाच्या नेत्यांचं सहकार्य भाजपला घ्यावंच लागणार आहे, ज्यांना भाजपनं आणि विरोधकांनाही सातत्यानं एक शब्द वापरलेला आहे, पलटूराम. NitishKumar हे कुठल्याही एका पक्षाशी लॉयल राहत नाहीत, कुठल्याही एका आघाडीशी लॉयल राहत नाहीत. ते ज्या ज्यावेळी शक्य होतं त्या त्यावेळी सत्तेशी लॉयल राहतात, त्याच्यासाठी कुठल्याही पक्षाबरोबर जायला ते नाही म्हणत नाहीत. आणि त्यांनी ती स्वतःही भूमिका मान्य केली आहे. ते त्यांचे प्रवक्तेसुद्धा जाहीरपणानं टीव्हीवरच्या डिबेटमध्ये सांगतात की आम्ही पलटूराम आहोत, आम्हाला सत्ता पाहिजे, त्याशिवाय आम्ही काम करू शकणार नाही. आता ही जी भूमिका घेऊन काम करणाऱ्या पक्षाला सोबत ठेवायचं, तेही 5 वर्ष, हे खूप कसरतीचं काम नरेंद्र मोदींना येत्या काळात करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा असणारा, अडसर असणार आहे तो बिहार विधानसभा निवडणुकीचा. 2026मध्ये बिहारची विधानसभा निवडणूक आहे. Narendra Modi आणि नीतीश कुमारांचा गेल्या 10 वर्षातला प्रवास पाहिला तर जेव्हा निवडणुका जवळ आल्या तेव्हा NitishKumar पक्षाबाहेर गेलेले आहेत, NDA बाहेर गेलेले आहेत आणि त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पक्ष पुन्हा एकदा आघाडी बदललेली आहे किंवा निकालानंतरच्या वर्षभरात आघाडी बदललेली आहे. नीतीश कुमारांचा हा इतिहास पाहिला तर 2026पर्यंत NDA सरकारला स्थैर्य लाभेल यात काही शंका नाही. पण 2026 जसं जवळ यायला लागेल, बिहारच्या विधानसभा निवडणुकीचे ढोल वाजायला लागतील, तसं नीतीश कुमारांच्या मनात पुन्हा चलबिचल सुरू झाली आणि आपण एक मसिहा आहोत देशाची अशी भूमिका घ्यायची इच्छा झाली तर NDA सरकार अडचणीत यायची शक्यता आहे का, तर मोठ्या प्रमाणावरती शक्यता येत्या काळात दिसते. ज्यांच्या बाबतीत एक स्थैर्याचा मुद्दा देता येईल असे तेलुगू देसम पक्षाचे chandrababu naidu आहेत, जे अनेक वर्षानंतर सत्तेमध्ये सहभागी होणार आहेत, केंद्रीय सत्तेमध्ये आणि राज्यातल्या सत्तेमध्ये ते येतील. chandrababu नायडूंना आंध्र प्रदेश पूर्णपणानं उभा करायचा आहे, स्वतंत्र राज्य उभं करायचं आहे. अशावेळी ते सत्तेला चिकटून राहण्याचा दीर्घकाळ प्रयत्न करतील, कारण त्याचे लाभ त्यांना 2029च्या निवडणुकीपर्यंत घ्यायचे असणार आहेत आणि 2029पर्यंत जर लाभ घ्यायचे असतील तर स्थैर्य असलेल्या सरकारमध्ये आपण सहभागी व्हावा अशी भूमिका घेतील. पण अशा पिरियडमध्ये 2026 हा 2024 नंतरचा खूप महत्त्वाचा टप्पा असेल देशाच्या राजकारणात, कारण तिथंपर्यंत modi सरकार टिकवू शकले आणि NitishKumar 2026पर्यंत बरोबर राहिले तर हे सरकार पुढच्या काळात जायला 2029पर्यंत काही अडचण दिसत नाही. आता सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते इंडिया आघाडीसमोर. ज्या पद्धतीचं मॅन्डेट त्यांना उत्तर भारतात मिळालेलं आहे, महाराष्ट्रात मिळालेलं आहे, याच्यामध्ये ज्या अपेक्षांची वाढ झालेली आहे त्यांच्याबद्दल, त्या थेट सत्तेवर जाण्याच्या अपेक्षा होत्या. इंडिया आघाडी सत्तेवर येईल असे एक्झिट पोल सांगत नव्हते, पण त्याच्या आधी जे वातावरण होतं महाराष्ट्रासारख्या ठिकाणी असेल, उत्तर प्रदेशसारख्या ठिकाणी असेल, त्यातून जो इंडिया आघाडीला समर्थन करणारा मतदार होता तो म्हणत होता की यंदा मोदींना घालवलं पाहिजे. त्या अपेक्षेनं त्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे. कुठलाच मतदार विरोधी पक्षात बसा म्हणून मतदान करत नसतो. त्याला असं वाटत असतं की आपला उमेदवार निवडून आला पाहिजे आणि आपली कामं झाली पाहिजेत. ज्या पद्धतीनं भाजपच्या कामाची केंद्रातली रचना राहिलेली आहे त्यातून विरोधकांना फार स्पेस ते देतात असं गेल्या 10 वर्षात दिसलेलं नाही. ज्यावेळी भाजपचं कट टू साईज झालेलं आहे, 241पर्यंत आलेलं आहेत आणि आघाडी सरकार म्हणून काम करायचं आहे, अशावेळी त्यांना स्वतःच्या पक्षातल्या आमदारांची, खासदारांची अपेक्षा, आघाडीतल्या इतर घटक पक्षांची अपेक्षा आणि जे छोटे एक एक खासदार निवडून आलेले असे पक्ष आणि व्यक्ती आहेत अशांच्या अपेक्षा, अशा 3 अपेक्षांचं ओझं भाजपवर असणार आहे. त्या खासदारांचं काम करायचं की सगळ्यांचं काम करायचं असा प्रश्न येईल. त्यावेळी भाजपची एकूण नीती राहील की या लोकांचं पहिला आपण काम केलं पाहिजे. अशावेळी इंडिया आघाडीला त्यांचं विरोधी पक्षनेतेपद सांभाळणं, 52वरनं 99वर पोचलेल्या Rahul गांधींना उरलेल्या खासदारांना ज्यांनी मतदान दिले त्या सगळ्यांच्या अपेक्षापूर्ती करत राहणं आणि ह्या सगळ्यांमध्ये काम करताना ज्या निवडणुकीत जी आश्वासनं दिलीत ती लोकांना तुमचं आश्वासन फक्त लक्षात राहतं, तुम्ही सत्तेवर आहात का नाही त्याच्याशी काही देणंघेणं राहत नाही. अशावेळी स्थानिक पातळीवर जी आश्वासनं दिली गेली त्यातून आत्ता जे कर्नाटकात घडलेली घटना असेल, उत्तर प्रदेशमध्ये जे दिसतं आहे की गॅरंटी कार्ड घेऊन लोकं तिथं पैसे मागायला लागली, यांचं काय करायचं हा मोठा प्रश्न असेल. आणि भाजपचा महाराष्ट्रातला इतिहास बघितला, बाहेरचा राज्यातला इतिहास बघितला तर भाजप पक्ष फोडायची संधी कधी सोडणार नाही. अशावेळी स्वतःचे पक्ष सांभाळून ठेवणं असे खूप साऱ्या आव्हानांचं इंडिया आघाडीसमोर मोहळ असेल. ज्या पद्धतीचं मॅन्डेट त्यांच्याकडे आहे त्यावरनं पहिले आधी काही 2-3 अधिवेशन हा खूप उत्साह राहील, त्याच्यानंतर तो उत्साह टिकवून ठेवणं आणि सातत्य ठेवणं हे इंडिया आघाडीच्या दृष्टीनं खूप मोठं चॅलेंजिंग काम असेल असं मला वाटतं.